नमस्कार, तुम्ही पाहत आहात Just Dinkar, जिथे कथा आहेत आयुष्याच्या, प्रेरणा आहे जगण्यासाठीची.
नमस्कार मित्रांनो, Ganpati Bappa मोरया. आज आमच्या घरी गणपती बाप्पांचा दुसरा दिवस आहे. गणपती बाप्पा आता विराजमान झालेले आहेत आणि त्यांची मनोभावे सर्वांनी पूजा केलेली आहे. सर्वांनी त्यांचं दर्शन घेतलेलं आहे. गणपती उत्सवाचा हा दुसरा दिवस आहे. सकाळी लवकर सर्वांनी मिळून बाप्पांची पूजा केली.
ह्याच्यात चांगलं वाटतं नाही.
त्यानंतर आम्ही आरतीचे ताट बनवले आणि गणपती बाप्पांची आरती सुरुवात केली.
नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मूर्ती, दर्शन मात्रे मान सरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा.
तीन पुरे चरणी रागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मूर्ती, दर्शन मात्रे मान सरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर हरिवर वंदना.
सरतोंड वक्रतुंड त्रिनयन.
दास कामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्गम भारी दुर्गम संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, तारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. त्रिभुवनी भोगपाता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही. काही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पाऊस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी तो पाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरवेल आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. लवलवती विक्राळा भांडी माळा, केशकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, केसुनिया निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नेनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण नीलकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वैराळा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी. आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दैत्य सागर मंथन वै केले, त्या माझे अवचित हळहळ जे उठले, तेव्हा सुरपाने प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. राम श्रीवत्स सुंदर वदनारी, पंचानन मनमोहन मोहन सुखकारी, षटकोटी ठेवी वाचे उच्चारी, रघुकुल टिळक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा.
आरती ओ वाळू
भावती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य जाणा. लेखी शब्द नय अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधने ज्ञाना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता. आरती ओवाळिता हरणी भवचित्ता. जय देव जय देव. सगळ्या अभ्यंतरी तू एक दत्त, अभ्यागंती कैसे कळले मात, कराळ पटली कैसा हा भेद, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता. आरती ओवाळिता हरणी भवचित्ता. जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा टाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा तो केला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता. आरती ओवाळिता हरणी भवचित्ता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मीतुपणाची झाली बळवण, एका जनार्दनी श्री दत्त जाण. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता. आरती ओवाळिता हरणी भवचित्ता. जय देव जय देव.
अंधेन ज्ञान पाहे रूप तुझे, पिता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय वासुदेवाय. श्रीराम माधवं गोपिकावल्लभं
जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण. मंगलमूर्ती
मोरया.
व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Just Dinkar बरोबर पुन्हा भेटूया.